Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
लोकशाहीर अण्णा भाऊ साठे जयंतीनिमित्त जिल्हा रुग्णालय येथे सामाजिक उपक्रम. समस्त मातंग समाजाच्या वतीने रुग्णालयात फळांचे वाटप. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त जिल्हा रुग्णालय येथे समस्त मातंग समाजाच्या वतीने आज गुरुवारी फळांचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी माजी नगरसेवक अनिल शेकटकर, भगवान जगताप, विकी पवार, राहुल शेखटकर, ओमकार राजगुरू, भूषण जगधने, अभय शेकटकर, संदीप पारदे, रशीदभाई शेख, आनंद जगताप, सुनील पारदे, विकास साठे, विजय पाचारणे आदी युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांनी समाजात क्रांतीची ज्योत पेटवली. अशा महात्म्यांच्या जयंतीनिमित्ताने अनावश्यक खर्चाला फाटा देत समस्त मातंग समाजाच्या वतीने शहरात अनेक सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
आज या नगर शहरात साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांची जयंती विविध प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीने साजरी होत असताना आज सकल मातंग समाजाच्या वतीनं या शहरातील जो सुज्ञ मातंग समाजाचा जो कार्यकर्ता आहे यांच्या संकल्पनेतून आपला जिल्हा रुग्णालय जे आहे की या ठिकाणी प्रथमतः दीन दुबळे गोरगरीब लोक या ठिकाणी सेवा घेत असतात. मूळतःच अण्णा भाऊ साठे हे एक दलित कुटुंबातील आणि अत्यंत पीडित कुटुंबातील असं व्यक्तिमत्व होतं. त्यांनी त्यांच्या वयाच्या सोळा सतराव्या वर्षापासून जो काही समाजाची व्यथा गाथा, गिरणी कामगारांच्या ज्या अडीअडचणी असतील या मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यावर येऊन त्यांनी त्यांच्या कवनामधून, त्याचबरोबर त्यांच्या साहित्यातून, त्यांच्या कादंबऱ्यांमधून त्यांनी प्रखरतेने ते मांडलं आणि त्यांचाच हा कुठंतरी आम्ही थोडक्यात त्यांचा आदर्श घेऊन आज या जिल्हा रुग्णालयामध्ये गोरगरीब जनतेची आणि त्या ठिकाणी असणाऱ्या पीडित लोकांची कशा पद्धतीने सेवा करता येईल हाच आज या ठिकाणी सकल मातंग समाजाने संकल्प केला आणि त्या माध्यमातून जिल्हा रुग्णालयाला आम्ही एक फळांचं वाटप या ठिकाणी केलेलं आहे. आम्हाला एवढीच अपेक्षा व्यक्त करतो की पुढील काळामध्ये देखील कुठल्याही प्रकारचा उपक्रम असेल तर तो अशा पद्धतीने राबवावा जेणेकरून लोकांच्या सत्कर्मी लागू शकतो. एवढंच मी या ठिकाणी सांगतो आणि जयंतीच्या निमित्तानं सर्व नगर शहरवासियांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
महामानव डॉक्टर अण्णा भाऊ साठे यांच्या एकशे चाराव्या जयंतीनिमित्त अहमदनगर जिल्हा रुग्णालय या ठिकाणी माननीय सिव्हिल सर्जन साहेब यांच्या परवानगीने या ठिकाणी जे रुग्ण आहेत, जे सेवा रुग्णसेवा घेत आहेत, त्यांना जयंतीच्या निमित्त सकल मातंग समाजाच्या वतीने फळं आणि उपहाराचा आम्ही थोडंसं वाटप केलेलं आहे. आणि या परिसरात जेवढे रुग्ण आहेत त्या रुग्णांना या जयंतीच्या निमित्त शुभेच्छा देऊन त्यांनी लवकरात लवकर बरं होऊन आपल्या घरी जाऊन सुखरूप सुखरूप आयुष्य जगावं, त्यांना आरोग्यदायी जीवन लाभावं याच्यासाठी आम्ही सर्वांनी त्यांना विनंती केलेली आहे. आणि डॉक्टरांना सुद्धा सांगितले की त्यांच्यावर चांगल्या पद्धतीचे उपचार या ठिकाणी व्हावेत अशी आम्ही त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त केली. या परिसरात आज जयंतीच्या निमित्त आलो असताना सिव्हिल हॉस्पिटल हे अत्याधुनिक हॉस्पिटल झाल्याचं आज या ठिकाणी निदर्शनास आलं. स्वच्छता, टापटीप आणि इथला स्टाफ अतिशय नम्र असा वाटला आणि असंच जर राहिलं तर नक्कीच खाजगी हॉस्पिटलांना मात देत हे सिव्हिल हॉस्पिटल अहमदनगरमध्येच नाही तर संपूर्ण गावखेड्यामध्ये आर सर्वच रुग्णांचं आशास्थान होईल अशी या ठिकाणी आम्ही जयंतीच्या निमित्त अपेक्षा व्यक्त करतो.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.